नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dhyeya Praptiच्या पेजवरती. तर आता पोलीस भरतीची ऍडमिट कार्ड डाउनलोड होत आहेत आणि ते डाउनलोड झालेल्या ऍडमिट कार्डवरती उमेदवारांच्या काही सूचना आहेत. त्या सूचना काळजीपूर्वक वाचणे गरजेचं आहे. पहिली सूचना अशी आहे की पोलीस भरतीचे ओळखपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड सोबत असल्याशिवाय तुम्हाला मैदानावर प्रवेश मिळणार नाही. तसेच ओळखीचा पुरावा म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence किंवा त्याचे कलर झेरॉक्स सोबत असणे बंधनकारक आहे. उमेदवाराचे पोलीस भरती ओळखपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड जे आता तुम्ही डाउनलोड केलेलं आहे ते, आणि आवेदन अर्ज भरत असताना त्यावेळीच्या दोन दोन प्रती पासपोर्ट आकाराचा 6 फोटो आपल्याला सोबत असणे बंधनकारक आहे. तिसरा मुद्दा असा आहे की उमेदवाराचे शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी, लेखी परीक्षा व कागदपत्र पडताळणी करिता दिलेल्या दिनांक व वेळेत उपस्थित राहावे. भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी, लेखी चाचणी, कागदपत्र पडताळणी दिनांक किंवा वेळेत उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. सदर चाचणीसाठी कोणत्याही कारणाची किंवा परिस्थितीत दिनांक बदलून मिळणार नाही. ह्या शब्दावरती मुलांना आता तुम्हाला गोंधळ झालेला असणार, कारण का बऱ्याच मुलांची, काही जणांची 11 व काही जणांची 12 असे लागोपाठ तारखा पडलेले आहेत. कुणाची 6 पडलेले आहेत तर लगेच 7 पडलेले आहे, कुणाची इकडे मुंबईला एकाचे आहे तर कुणाचे नागपूरला पडलेलं आहे. अशा पद्धतीने मुलांचा गोंधळ झालेला आहे. तर यामध्ये आपण आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या जिल्ह्याचं दुसऱ्या दिवशी फिजिकल आहे त्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती तुम्ही ईमेल करणं गरजेचं आहे की उद्याच्या फिजिकलचं आणि ज्या दिवशी फिजिकल आहे तुमचं लागूपाठोपाठ त्या दिवसाचं तुम्ही ऍडमिट कार्ड डाउनलोड करून त्या वेबसाईटवरती किंवा त्यांच्या संकेतस्थळावरती जी ईमेल आहे त्याच्यावरती पाठवून देणं गरजेचं आहे. लागूपाठोपाठ ज्यांचं फिजिकल आहे त्यांना 100% संधी मिळणार, कारण मागच्या भरतीला तशाच पद्धतीनं काही मुलांचा गोंधळ झाला होता, तर त्यांना संधी दिलेली आहे. तर कारण काही जिल्ह्यामध्ये असं केलेलं आहे की शेवटचा एक दिवस त्यांच्यासाठी राखीव ठेवलेला होता. चौथी सूचना अशी आहे की शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी यामध्ये काही तक्रार असल्यास संबंधित त्याच दिनांकावेळी प्रथम अपील व द्वितीय अपील करण्याची संधी राहील. पाचवा मुद्दा असा आहे, सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजेच या तारखेच्या पूर्वी सादर केलेले डॉक्युमेंट सगळे असावे तुमची. काही मुलांचं असं आहे की आत्ता कोण बोनाफाईड काढतोय, कोण कुठले डॉक्युमेंट आत्ता काढायचा प्रयत्न करतोय, ग्राउंड आलेला आहे म्हणून, तर तो तुमचा कागद अजिबात ग्राह्य धरला जाणार नाही, कारण ही तारीख आधीच आपली नेमून दिलेली आहे. सहावा मुद्दा असा आहे की सर्व आवश्यक भरतीसाठी प्रमाणपत्र, सामाजिक तशा समानता आरक्षण लाभ घेण्यासाठी केलेल्या दाव्यांच्या पुष्टीसाठी विधिग्राह्य व जाहिरात नमूद केलेल्या अंतिम दिनांक 7/12/2025 पर्यंत किंवा त्यापूर्वीची प्राप्त असणे अनिवार्य आहे. त्यानुसार आवश्यक ती मूळ प्रमाणपत्रे, क्रीडा प्रमाणपत्र, पडताळणी अहवाल, अर्हता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र पडताळणीच्या दिनांकाच्या वेळी सादर करू न शकल्यास उमेदवारी तात्काळ रद्द करण्यात येईल. ऑनलाईन अर्जामध्ये आपण दावा केलेली माहिती ग्राह्य धरून तात्पुरती निवड यादी तयार करण्यात येईल. सदर निवड यादी कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहील. भरती निकषाची पूर्तता करत नसल्याने आढळल्यास आपली उमेदवारी तात्काळ रद्द करण्यात येईल. मुद्दा काळजीपूर्वक वाचा. भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यात उमेदवाराने गैरवर्तन, गैरकृत्य, भरतीसाठी गैरमार्गाचा अवलंब केल्याने निदर्शनास असल्यास उमेदवारी तात्काळ रद्द करण्यात येईल. नववा मुद्दा असा आहे, पोलीस भरती प्रक्रियेच्या वेळी उमेदवारास कोणतीही शारीरिक इजा, अपघात, नुकसान झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. त्याकरिता उमेदवाराने स्वतःची शारीरिक क्षमता, वैद्यकीय प्रमाणपत्र विचारात घेऊन मैदानी चाचणी या प्रकारात सहभागी व्हावे. स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना दिलेला भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक, ईमेल कृपया बदलू नये. लक्षात ठेवा, तुमचा मोबाईल नंबर तुम्ही भरती झाल्यानंतर तुमचा कायमस्वरूपी तुम्ही रिटायर होईपर्यंत हा मोबाईल नंबर आणि ईमेल ID तुमच्यासाठी लकी ठरणार आहे. भरतीबाबतच्या सूचना आपण नमूद केलेल्या भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबरवरती आणि ईमेलवरती वेळोवेळी प्रकाशित करण्यात येत आहे. प्रवेशपत्रावरील फोटो, उमेदवाराचे नाव, इतर तपशील स्पष्ट वाचनीय राहण्याची काळजी घ्यावी. प्रवेशपत्र भरतीच्या अंतिम टप्प्यापर्यंत आवश्यक असल्यामुळे त्याचे जतन करावे.
11वा मुद्दा, प्रवेशपत्रातील अर्जदाराची माहिती अर्जदाराने ऑनलाईन अर्जात भरलेल्या माहितीनुसार दिलेली असल्यामुळे सदरहू माहिती त्यांच्या मूळ प्रमाणपत्र कागदपत्रांची अंतिम पडताळणीस अधीन राहील. प्रवेशपत्र प्राप्त झाले म्हणून उमेदवारास निवडीचा कोणताही हक्क प्राप्त होणार नाही याची नोंद घ्यावी. उमेदवाराची भरती प्रक्रिया, सूचना, निकाल वेळोवेळी संकेतस्थळावर दिल्या जातील. त्याप्रमाणे उमेदवारांनी अद्ययावत माहितीसाठी व सूचनांसाठी वेळोवेळी जाहिरात दर्शवलेल्या अधिकृत संकेतस्थळावरती भेट द्यावी. 12वा मुद्दा, उमेदवारास मैदानी चाचणीच्या वेळी सर्वसाधारण प्रकारचे स्पोर्ट्स शूज वापरण्याची परवानगी आहे. इतर कोणतेही विशिष्ट शूज, उदाहरणार्थ, हा मुद्दा जास्त महत्त्वाचा, स्पाईक अलाउड नाही. बऱ्याच जिल्ह्यांच्या मध्ये हा मुद्दा अग्रस्थानी आहे, म्हणजे IMP ठेवलेला आहे प्रत्येक जिल्ह्याने. शूज वापरण्यास परवानगी देणार नाहीत, स्पाईक शूज. 13वा मुद्दा, शारीरिक चाचणीच्या वेळी उमेदवार स्टेरॉइडसारखे उत्तेजक द्रव्ये सेवन केलेले आढळल्यास किंवा त्यांच्या ताब्यात उत्तेजक द्रव्ये असल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे 13 उमेदवारांसाठी सूचना दिलेल्या आहेत. ह्या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचा. तुम्हाला तारीख, कागदपत्रांची तारीख, स्पाईक्ससाठी दिलेली सूचना किंवा दोन दोन ॲडमिट कार्डच्या दोन दोन प्रती घेऊन येणे, ह्या सगळ्या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचून ठेवा आणि सोबत तुमची कागदपत्रे घ्या. तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकताय. तुम्हाला योग्य ती माहिती तात्काळ दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो. ही माहिती तुमच्या मित्रांच्यापर्यंत पाठवा, कारण काळजीपूर्वक उमेदवारांना सूचना वाचणं ही गरजेचे आहे.